नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. पंतप्रधान किसान योजनेची अपडेट. सरकारने एकवीसव्या हप्त्याची तारीख जाहीर केली. चला तर बघूया आपण महत्त्वाचे अपडेट. केंद्र सरकार एकोणीस नोव्हेंबर रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जारी करणार आहे. पात्र शेतकरी कुटुंबांना सहा हजार रुपयांची वार्षिक उत्पन्न मदत सुरू ठेवणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत वीस हप्त्यांमध्ये अकरा कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन पॉईंट सत्तर लाख कोटी रुपयांपेक्षा जास्ती रक्कम आधीच थेट हस्तांतरित करण्यात आली आहे. पुढील प्रकाशनापूर्वी सरकारने पडताळणी सुलभ करण्यासाठी, तक्रार निवारण मजबूत करण्यासाठी आणि शेवटच्या मोलापर्यंत पोहोच वाढवण्यासाठी मोठ्या डिजिटल अपग्रेडची मालिका सुरू केली आहे. एकवीसवा हप्ता जमा होण्यापूर्वी शेतकऱ्यांना कोणत्या प्रमुख घडामोडींची जाणीव असणे आवश्यक आहे, ते आपण बघणार आहे. शेवटचा हप्ता कधी प्रसिद्ध झाला? सरकारने दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेअंतर्गत वीसवा हप्ता जारी केला. देशभरातील नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण वीस हजार पाचशे कोटी रुपये थेट हस्तांतरित करण्यात आले. एकवीसव्या हप्त्याची वाट पाहत असताना अनेकांना अपेक्षा आहे की मागील वितरण पद्धतीनुसार एकवीसवा हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यात कधीतरी जमा होईल. जरी अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. फेस ऑथेंटिकेशन फीचर ही एक मोठी भर आहे. या फीचरमुळे शेतकऱ्यांना घरबसल्या त्यांचे ई के वाय सी पूर्ण करता येईल आणि कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सीवरील अवलंबित कमी होईल. पी एम किसान उपक्रमांतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये मिळतात, म्हणजेच एकूण सहा हजार रुपये दरवर्षी मिळतात. हे पैसे दरवर्षी तीन हप्त्यांमध्ये वितरित केले जातात. एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर, मार्च हे निधी लाभार्थ्यांच्या खात्यात त्वरित जमा केले जातात. या उपक्रमाची घोषणा तत्कालीन अर्थमंत्री पियुष गोयल यांनी दोन हजार एकोणीसच्या अंतरिम अर्थसंकल्पात केली होती आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याची अंमलबजावणी केली होती. कोणकोणते नवीन बदल सादर केले आहेत? एक म्हणजे तीन नवीन ई के वाय सी पर्याय सादर केले आहेत. आगामी हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेले असणे आवश्यक आहे. ते आता तीन स्वरूपात उपलब्ध आहे: ओ टी पी आधारित E K Y C, biometric E K Y C, face authentication E K Y C. Face authentication feature ही एक मोठी भर आहे. या फीचरमुळे शेतकऱ्यांना घरबसल्या त्यांचे ई के वाय सी पूर्ण करता येईल आणि कॉमन सर्व्हिस सेंटर्स म्हणजे सी एस सीवरील अवलंबित कमी होईल. पी एम किसान पोर्टलवर नवीन नो युजर स्टेटस फीचर. एकवीसव्या हप्त्याच्या प्रकाशनापूर्वी पी एम किसान पोर्टलवर म्हणजे P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर एक नवीन नो युजर स्टेटस पर्याय म्हणून जोडण्यात आले आहे, ज्यामुळे लाभार्थ्यांना त्यांचा हप्ता मंजूर झाला आहे की नाही, त्यांच्या आधार किंवा बँक तपशिलांमध्ये सुधारणा करण्याची आवश्यक आहे का, हे त्वरित तपासता येईल. यामुळे लाभार्थ्यांना त्यांच्या जमिनीच्या नोंदी अपडेट केल्या आहेत का किंवा ई के वाय सी प्रलंबित आहे का, हे देखील तपासता येईल. पी एम किसान देखील ॲप मजबूत केले आहे. सरकारने पी एम किसान मोबाईल ॲपमध्ये एक मोठे अपग्रेड देखील जोडले आहेत.
ॲप आता पेमेंट ई के वाय सी पूर्णता, लाभार्थी अद्ययावतने ट्रॅक करण्यास अनुमती देते आणि योजनेच्या तपशिलांमध्ये प्रवेश देते. तक्रारींसाठी ए I chatbot Kisan Mitra launch. एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून सरकारने लार्ज लँग्वेज मॉडेल म्हणजेच एल एल एम एसवर बनवलेला ए आय संचालित चॅटबॉट किसान ए मित्र सादर केला आहे. प्रमुख वैशिष्ट्यांमध्ये हे समाविष्ट आहे. म्हणजे हप्त्याच्या सातही दिवस आणि चोवीस घंटे उपलब्ध. आणि कोणकोणत्या भाषांमध्ये उपलब्ध आहे? हिंदी, तामिळ, पंजाबी, बंगाली, ओडिया, गुजराती, मराठी, तेलुगू आणि कन्नड यासह अकरा प्रमुख प्रादेशिक भाषांमध्ये काम करते. व्हॉइस क्वेरींसाठी स्वयंचलित भाषा शोध, जलद प्रतिसादांसाठी स्वयंचलित योजना शोधणे, सोप्या नॅव्हिगेशनसाठी स्पर्शमुक्त प्रणाली किसान मित्र डॉट जी ओ डॉट इनद्वारे उपलब्ध. शेतकरी आता कार्यालयांना भेट न देता पेमेंट तपशील तपासू शकतात, शंका सोडवू शकता आणि समस्या मांडू शकता. जलद वितरणासाठी शेतकरी नोंदणी तयार केली जात आहे. कृषी मंत्रालयाने राष्ट्रीय शेतकरी नोंदणीवर काम सुरू केले आहे, जे सर्व जमीन मालक शेतकऱ्यांचे सत्यापित डेटाबेस आहे. एकदा तयार झाल्यावर ही रजिस्ट्री पुढील गोष्टी करेल. वारंवार कागदपत्र सादर करण्याची गरज राहणार नाही. शेतकऱ्यांना अनेक योजनांचे लाभ आपोआप मिळण्यास मदत होईल. डुप्लिकेट डुप्लिकेट कामे आणि चुका दुरुस्त होतील. I P पीद्वारे door step banking support. Indian Post Payment Bank घरी आधार आधारित खाते उघडणे, आधार बँक लिंक करणे आणि पी एम किसान नोंदणी आणि सुधारणांसाठी समर्थन प्रदान करून पी एम किसान लाभार्थ्यांना मदत करत आहे. या व्यतिरिक्त एका प्रसिद्धीपत्रकात सरकारने म्हटले आहे की ज्या शेतकऱ्यांकडे अपूर्ण जमिनीच्या नोंदी आहेत आणि ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली नाही, अशा शेतकऱ्यांनी ओळख पटविण्यासाठी ते विशेष गावपातळीवरील संपृक्तता मोहीम राबवत आहे. आधार किंवा बँक जुळत नसल्याने त्यांना हप्ते मिळत नाही का, याचे शोध मोहिमेत घेतला जाईल. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. तुम्हाला नक्की समजली असेल. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूया आपण लवकरच नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.